माऊली तू जीवाची कशी होऊ मग मी उतराई, माऊली तू जीवाची कशी होई मग उतराई, नको काही मागणे आता घेसी फक्त मज संगती, घेसी फक्त मज संगती. आयुष्य मनुष्य मानवी जीवन जगत असताना अनेक छोट्या छोट्या गोष्टीसाठी त्या परमेश्वराकडे प्रार्थना करतो. प्रार्थना हा शब्द खूप छोटा आहे. प्रार्थना आपण कोणाची करावी? त्या ईश्वराकडे आपण कशाची प्रार्थना करावी? प्रार्थनेच्या माध्यमातून आपण त्या ईश्वराला काहीतरी मागत असतो, काहीतरी त्या परमेश्वराला मागण्याचा भाव आपल्यामध्ये असतो आणि त्यालाच प्रार्थना म्हणतात. अशी प्रार्थना आपण त्या ईश्वराकडे करत असतो. पण त्या ईश्वराकडे, त्या परब्रह्म परमेश्वराकडे प्रार्थना कशी करावी ते आपण आज या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, एका लीळेच्या माध्यमातून आणि एका गोष्टीच्या माध्यमातून श्रवण करणार आहोत. प्रार्थना म्हणजे काय? सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, आपण आज प्रार्थना या विषयावर काही जाणून घेणार आहोत. आपण प्रार्थना कोणाची करावी, प्रार्थना कशी करावी हे आपण ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून श्रवण करणार आहोत. प्रार्थना म्हणजे काय? प्रार्थना म्हणजे चांगल्या विचाराचं प्रतीक, त्यातील अर्थाचे चिंतन आणि वर्तन, आणि वर्तन आयुष्याला सत्याने जोडणे म्हणजेच प्रार्थना. प्रार्थनेने माणसाचे मन एकाग्र होते आणि त्या प्रार्थनेनेच माणसाचे मन एकाग्रता होऊन त्या परमेश्वराच्या ठिकाणी लागतो. पण आपण कशा प्रकारे ईश्वराला प्रार्थना करतो? आपल्या ऐहिक सुखाविषयी त्या ईश्वराला, परमेश्वराला आपण प्रार्थना करतो. आपण काय प्रार्थना करतो? आज मला गाडी घेणं होते किंवा माझ्या बाळाचं काही राहू दे, असं नवस, अशा प्रकारे आपण देवाला काही ना काहीतरी मागण्याच्या हेतूने देवाला प्रार्थना करतो. पण त्या ईश्वराला प्रार्थना आपण, हे देवा मला तूच भेटावा, मला तूच व्हावा, अशी म्हणून प्रार्थना केली पाहिजे. प्रार्थनेत खूप शक्ती असते. पण अशा प्रार्थनेचं काय मोल आहे? आपण एका गोष्टीतून श्रवण करूया. आपण देवाकडे प्रार्थना करतो ती देव आपले नक्कीच ऐकतो की नाही असा मात्र संदेह, असा संशय मात्र आपल्याला राहत असतो. पण ती प्रार्थना आपल्या हितासाठी, पुढच्यांच्या हितासाठी, सर्वांच्या हितासाठी आणि त्या हितासाठी असली ना तर तो परमेश्वर, तो परब्रह्म परमेश्वर तो आपली प्रार्थना मात्र नक्कीच ऐकतो. पण आपण कोणती गोष्ट, कोणती प्रार्थना ईश्वराकडे करतो? मला गाडी दे, मला बंगला दे, मला आवडणारी, मला हवी असणारी वस्तू, अशी मागणी आपण त्या ईश्वराकडे करतो. अशा प्रार्थनेला देव पावणार नाही.
त्याचं उत्तम उदाहरण आपल्याला एका गोष्टीतून आपल्याला पाहायला भेटतं आणि एका या गोष्टीतून, या कथेतून आपण प्रार्थना म्हणजे काय, प्रार्थना कशा प्रकारे करावी हे आपण समजून घेणार आहोत. एका व्यक्तीने स्वप्नात पाहिले की तो स्वर्गात पोहोचला आहे. तेथील दिव्य वातावरणात पोहोचल्यानंतर तो सुखद आणि आश्चर्यामध्ये बुडून गेलेला होता. सगळीकडे पसरलेली ती शांत वातावरण आणि रमणीय दृश्य बघून त्याचं हृदय असं आनंदाने भरवून जातं. तेवढ्यात तो पाहतो की प्रभू तो ईश्वर स्वतः येत आहे व त्याचं स्वागत करत आहे आणि स्वर्गलोकीचे दर्शन घडवण्यासाठी तो त्याला स्वतःच्या बरोबर घेऊन जात आहे. तो ईश्वर तो त्याच्यासोबत फिरत आहे. त्याचबरोबर या दिव्यलोकी भ्रमण करत तेथील महत्त्वाच्या जागा तो ईश्वर त्या भक्ताला, त्या व्यक्तीला स्वप्नामध्ये तो असं बघतो की तो मला दाखवत आहे. ते त्या त्या जागामध्ये त्या त्या जागेच्या महत्त्वाबद्दल माहितीसुद्धा सांगत होते. तेव्हा तो ईश्वर एका भव्य आणि सुंदर भवनाजवळ येऊन थांबतात आणि म्हणतात, या भवनामधून आम्ही पृथ्वी तलावर काय चालले आहे ते सगळं पाहू शकतो. या आपण पाहूया की आता या पृथ्वी तलावर काय चालू आहे. ती रविवारची आनंदी सकाळ असते. सगळीकडे कोवळ्या उन्हाचे कवरसे पडलेले असतात. संपूर्ण मंदिर प्रार्थनेसाठी आलेल्या लोकांनी गच्च भरलेलं असतं. तरी अजून लोक येतच असतात. सगळे लोक त्या ईश्वराची प्रार्थना करत असतात आणि तरीही अजून लोक त्या मंदिरामध्ये प्रार्थना करण्यासाठी येतच असतात. सगळे लोक त्या ईश्वराला प्रार्थना करत असतात. संगीतकार देखील आपल्या पियानोवर संगीताची धून वाजवत असतो. त्याची बोटे त्या पियानोवर आलेल्या कीबोर्डावर वेगाने फिरत असतात. कीबोर्डाच्या चाव्या वेगाने वर खाली होत असतात. तिथलं सगळं दृश्य चलचित्राप्रमाणे स्पष्ट दिसत असतं, परंतु तिथील प्रार्थनेचा आवाज मात्र त्या वरपर्यंत ऐकू येत नाही. तो भक्त द्विधेत पडतो, त्याला अडचणीत सापडतो तो आणि तो ते ईश्वराला म्हणतो, मला सगळं स्पष्ट दिसत आहे. त्या पियानोच्या कीबोर्डावरील फिरणारी बोटे, वेगाने खालीवर होणाऱ्या चाव्या हे सर्व मला स्पष्ट दिसत आहे, परंतु प्रार्थना आणि त्याचा आवाज मात्र मला ऐकू येत नाही. तेव्हा तो ईश्वर म्हणतो, तू बरोबर म्हणत आहेस. जे लोक मनापासून प्रार्थना करीत नाहीत त्यांचा आवाज इथे दिव्य लोकात येत नाही.
प्रार्थना ही ईश्वराबरोबर संवाद साधण्याचा, एक संपर्क करण्याचा किंवा त्याच्याबरोबर नातं जोडण्याचा एक परिणामकारक माध्यम आहे. प्रार्थनेचे शब्द इतके परिणामकारक असले पाहिजे की आपल्या मनात एक भाव जागृत व्हायला पाहिजे. जेव्हा असा भाव आपल्या मनात जागृत होतो ना, तेव्हा ती शब्दाची आवश्यकता भासत नाही. अशी प्रार्थना त्या ईश्वराला केली पाहिजे, त्या परब्रह्म परमेश्वराला केली. आपण अंतःकरणातून आपला भाव व्यक्त करून प्रार्थना करत नाहीत आणि अशा प्रकारे भाव व्यक्त करून मनोभावातून अंतःकरणातून आपण जेव्हा परमेश्वराची प्रार्थना करतो ना, तेव्हा तो परमेश्वर आपली प्रार्थना मात्र नक्कीच ऐकत असतो. आणि ते देवाकडे प्रार्थना करताना आपण काय मागितलं पाहिजे? त्या परमेश्वराला काही मागायचंच असेल ना, त्या परमेश्वराला काही प्रार्थनाच करायची असेल ना, त्या परमेश्वराला प्रार्थना करा की हे परब्रह्म परमेश्वरा, मला सद्बुद्धी दे, माझ्या मनातील हीन भावना ही नष्ट कर. हे ईश्वरा, तू मला माझ्यामधील असलेला अहंकार माझा नष्ट कर. हे परमेश्वरा, मला कष्ट करण्यासाठी शक्ती दे. आणि जेव्हा आपण अशी प्रार्थना त्या ईश्वराला करतो ना, तेव्हा आपली प्रगती तर होईलच, पण आपले विचार बदलतील. विचार बदलले की आपण करत असलेल्या कर्मात बदल होईल आणि आपण करत असलेले कर्म शुद्ध झाले, आपली भावना शुद्ध झाली की त्याचे फळ मात्र आपल्याला आपोआपच भेटेल. आपण जेव्हा देवाकडे प्रार्थना करतो तेव्हा आपल्या मनामध्ये तेवढा विश्वास असायला हवा की आपण चांगला हेतू मनात धरून प्रार्थना केली आहे, तर देव नक्कीच आपली प्रार्थना पूर्ण करतील. त्यासाठी देवाला नवस करून आमिष दाखवण्याची गरज नसते, तर आपल्या अंतःकरणातील शुद्ध तो भाव ओळखून तो परमेश्वराचं न मागताही आपल्याला हव्या असणाऱ्या गोष्टी कळत नकळत आपल्याला देत असतो. असाच एक लीळा चरित्रातील एक प्रसंग आहे. लीळा चरित्रामध्ये साधा नावाच्या एक भक्त होत्या. त्यांचा भाव इतका शुद्ध होता. हां, ह्या त्याच साधा आहेत ज्यांनी त्या परमेश्वराला रिंगणीची फुले वाहिली होती आणि तो परब्रह्म परमेश्वर त्यांचा भाव ओळखून, त्यांची भक्ती ओळखून, त्यांच्या भक्तिभावाला पाहून तो परमेश्वर म्हणतो, साधे हो, काही सुवर्णाची फुलाने आमची पूजा करत आहात? असा तिच्या भक्तिभावाकडे पाहून स्वामी त्यांना म्हणतात, साधे हो, आम्हाला काही मागा.
त्या साधाला, त्या भक्ताला स्वामी काहीतरी मागण्याची आज्ञा करतात. सर्वज्ञ स्वामीला म्हणतात, साधे हो काही मागा. ती लढीवाळपणे एकदम भोळ्या भावनेने म्हणते, जीजी मी नेने जी, म्हणजे देवा मला मागायचं कळत नाही, मी काय मागू तुम्हाला. तेव्हा तो परब्रह्म परमेश्वर या सृष्टीचा नायक त्या साधाला, त्या भक्ताला म्हणतो, तुम्ही वेड्या नाही पिशा नाही तरी काही मागा. तेव्हा परतही ह्या साधाईसा म्हणतात, नेनेजी मला कळत नाही मागायचं, मी काय मागू मला समजत नाही, तुम्हाला तुमची इच्छा असेल तसं द्या. तेव्हा सर्वज्ञ पुन्हा म्हणतात, साधे हो काहीतरी मागा. तेव्हा साधा म्हणाली, जीजी माझा पुन्हा संबंध द्यावा जी, मला पुन्हा पुन्हा तुमचा संबंध द्यावा जी. तो परब्रह्म परमेश्वर म्हणतो, तेव्हा तो ईश्वर या साधाचं, या भक्ताचं, त्या भक्ताच्या भोळ्या बाबड्या भक्तीचं, तिच्या भावनेचं, तिच्या भावाचं कौतुक करत तो ईश्वर म्हणतो, साधे हो माहीत नसताना जर पुन्हा संबंध मागितला तर माहीत असले असते तर तुम्ही काय मागितले असते. परमेश्वराच्या भक्ताला त्या देवाला ईश्वराकडे काय मागावं हे कळतं. पण स्वार्थी माणसाला आपली भाव जर शुद्ध असला ना तर आपण परमेश्वराला काय मागितलं असतं तेच साधाने मागितलं ते. पण आपल्या भावामध्ये स्वार्थीपणा, अहंकार ह्या गोष्टी जर असल्या ना आपण त्या ईश्वराकडे हे देवा मला सुख संपत्ती दे, मला सुख दे असं मागितलं असतं. पण या भक्तानं, या साधाईसानं त्या परमेश्वराला काय मागितलं? मला तुमचा पुन्हा संबंध द्यावा, पुन्हा पुन्हा मला तुमचं दर्शन घडत राहो, तुमच्या भेटीचा मला योग भेटावा अशी मागणी तिने त्या ईश्वराला केली होती. किती भाग्याची ती साधा भक्त जिला तो परब्रह्म परमेश्वर म्हणतो काहीतरी मागा, आणि तिने किती मोलाचं दान त्या परमेश्वराला मागितलं. अशा प्रकारे आपल्याला आपण त्या ईश्वराकडे काय मागावं, त्या ईश्वराकडे कशाची प्रार्थना करावी हे आपल्याला कळलं पाहिजे. दंडवत प्रणाम. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा.